पंतप्रधान नरेंद्र मोदींची आजची पश्चिम महाराष्ट्रातली पहिली सभा कोल्हापुरात पार पडली. गेल्या 10 वर्षात भाजपनं काँग्रेस राष्ट्रवादीचा बालेकिल्ला असणाऱ्या पश्चिम महाराष्ट्रात हळूहळू भाजप आणि शिवसेनेनं शिरकाव केलाय. पण यंदा शिवसेना आणि राष्ट्रवादीच्या फुटीचा नरेटिव्ह भाजपच्या अंगलट येईल अशा चर्चा आहेत. त्या पार्श्वभूमीवर मोदींच्या 3 दिवसात पश्चिम महाराष्ट्रात 5 सभा होत आहेत. आज कोल्हापूरचे महायुतीच्या शिंदे गटाचे उमेदवार संजय मंडलिक आणि हातकणंगलेचे उमेदवार धैर्यशील माने यांच्या प्रचारासाठी कोल्हापूरच्या तपोवन मैदानात भव्य सभा झाली. या सभेला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, मंत्री हसन मुश्रीफ, मंत्री उदय सामंत, खासदार धनंजय महाडिक, रामदास आठवले, चंद्रकांत पाटील, राजेंद्र यड्रावकर, प्रकाश आवाडे, समरजित घाटगे यांसह अनेक नेते उपस्थित होते. यावेळी मुश्रीफांनी यशवंतराव चव्हाण यांना मरणोत्तर भारतरत्न देण्याची मागणी केंद्र सरकारकडे करण्याची विनंती मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना केली. खासदार धनंजय महाडिक यांनी UPA सरकारवर टीका करताना मोदींनी कोल्हापूरसाठी केलेल्या विकास कामांची माहिती दिली. रामदास आठवले यांनी आपल्या भाषणात बोलताना जर संविधान बदलण्याची भाषा कोणी केली तर त्यांचं थोबाड फोडल्याशिवाय राहणार नाही, संविधान बदलाची भाषा करून समाजात फूट पाडण्याचं काम करू नका असा इशाराही इंडिया आघाडीला दिला. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यावेळी मान देऊया गादीला, मत देऊया मोदीला असं म्हणत जनतेला आवाहन केलं. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मोदींचं स्वागत करताना धनुष्यबाण आला आणि पंजा कायमचा गेला, मत मोदीजींना आणि मत धनुष्यबाणाला असं म्हणत काँग्रेसवर टीका केली. यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदींनी कोल्हापूरच्या भाषणात प्रमुख 6 मुद्दे मांडले. पहिला मुद्दा म्हणजे कोल्हापूरशी कनेक्ट साधण्याचा प्रयत्न केला. भारत माता की जय, जय भवानीचा जयघोष करत करवीर निवासिनी आई अंबाबाईच्या चरणी त्रिवार वंदन करतो आणि तमाम कोल्हापूरकरांना माझा नमस्कार म्हणत मराठीतून मोदींनी भाषणाला सुरुवात केली. मी काशीचा उमेदवार आहे, आज मी करवीर काशीत आलोय, हे माझं सौभाग्य असल्याचं मोदींनी म्हटलं. कोल्हापूर फुटबॉल हब आहे. 2 टप्प्यातल्या निवडणुकांमध्ये महायुती आणि महाविकास आघाडीचा स्कोर 2-0 असा झालाय. आता निवडणुकीत तुम्ही असा गोल मारणार आहात की इंडिया अलायन्स चारी मुंड्या चीत होणार आहे, कारण जगात भारी कोल्हापुरी असं म्हणत त्यांनी वाराणसी आणि कोल्हापूरशी कनेक्ट साधण्याचा प्रयत्न केला. दुसरा मुद्दा म्हणजे काँग्रेसच्या आणि इंडिया आघाडीच्या भूमिकेवर केलेली टीका. काँग्रेसला हे कळलंय की ते विकासात NDAची बरोबरी करू शकत नाहीत, म्हणून त्यांनी आपली रणनीती बदलली आणि त्यांनी देशविरोधी आणि तुष्टीकरणाचं राजकारण करायला सुरुवात केली आहे असा आरोप मोदींनी केला. इंडिया अलायन्सचं सरकार आल्यानंतर ते काश्मीरमध्ये आर्टिकल 370 परत आणायचं म्हणतायत, CAA रद्द करायचं त्यांनी म्हटलंय. तुम्ही त्यांना असं करून देणार आहात का असा प्रश्न मोदींनी विचारला. ज्यांना 3 आकडी खासदार निवडून आणणं शक्य नाही ते संसदेच्या दरवाजात तरी पोहोचू शकतात का? एक वर्ष एक मुख्यमंत्री असा त्यांचा फॉर्म्युला आहे. आता एक वर्ष एक पंतप्रधान असं करत ते देशावर 5 पंतप्रधान थोपवू पाहतायत असा आरोपही मोदींनी केला. मोदींनी छत्रपती शिवाजी महाराजांचा उल्लेख करत उद्धव ठाकरेंच्या सेनेचा नकली असा उल्लेख केला.
कर्नाटक आणि तामिळनाडूत इंडिया आघाडीचे नेते दक्षिण भारत तोडण्याची भाषा करतायत. अहत पेशावर तहत तंजावर, हिंदवी स्वराज्य ही घोषणा ज्या भूमीवर झाली त्या छत्रपती शिवाजी महाराजांची भूमी हे होऊन देईल का? त्यांना उत्तर देणं गरजेचं आहे असं मोदी म्हणाले. तसंच त्यांनी राम मंदिराचा उल्लेख करत राम मंदिराला आडकाठी करणाऱ्या काँग्रेसनं राम मंदिराच्या उद्घाटनावर बहिष्कार टाकला, निमंत्रण फेटाळलं याचाही त्यांनी पुन्हा उल्लेख केला. अयोध्येचा अन्सारी परिवार राम मंदिराविरोधात लढाई लढत होता, पण न्यायालयाच्या निकालानंतर अन्सारी परिवारही राम मंदिराच्या उद्घाटनावेळी उपस्थित होता, पण यांनी रामाचं आमंत्रण फेटाळलं. तसंच DMK पक्ष सनातनला शिव्या देत डेंग्यू आणि मलेरिया असल्याचं म्हणतोय आणि त्यांनाच महाराष्ट्रातले इंडिया आघाडीचे लोक महाराष्ट्रात बोलवून त्यांचा सन्मान करतायत. हे पाहून बाळासाहेबांच्या मनाला किती वेदना झाल्या असतील. तसंच शिवाजी महाराजांच्या भूमीवर हे औरंगजेबाला मानणाऱ्या लोकांना जाऊन मिळालेत. नकली शिवसेना या सगळ्यांसोबत खांद्याला खांदा लावून चालते. आज बाळासाहेबांचा आत्मा जिथे कुठे असेल तिथे त्यांना वेदना होत असतील असं म्हणत त्यांनी उद्धव ठाकरेंना टार्गेट केलं. मोदींनी मांडलेला पुढचा मुद्दा होता तो म्हणजे काँग्रेस मुस्लिमांना संपत्ती वाटणार याचा. काँग्रेसची नजर लोकांच्या कमाई आणि दलितांच्या आरक्षणावर आहे. काँग्रेसच्या शहजाद्यांनी म्हणजेच राहुल गांधींनी घोषणा केली आहे की ते लोकांची कमाई आणि महिलांच्या दागिन्यांचा सर्वे करणार आहेत. तुमची कमाई काँग्रेस त्या लोकांना देणार आहे असं म्हणत अप्रत्यक्षपणे मुस्लिमांना ते संपत्ती वाटतील असा आरोप मोदींनी केलाय. तुमच्या कमाईचा अर्धा हिस्सा काँग्रेस इनहेरिटन्स टॅक्स लावून लुटण्याचा प्रयत्न करते. महाराष्ट्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शाहू महाराज, ज्योतिबा फुलेंची धरती आहे. सामाजिक न्याय असलेली ही भूमी आहे, पण काँग्रेसनं सामाजिक न्याय नष्ट करण्याचा प्रयत्न केलाय असा आरोपही मोदींनी केला. यानंतर मोदींनी कर्नाटकातील मुस्लिम आरक्षणाचा कोल्हापुरात उल्लेख केला. काँग्रेस दलित आणि वंचितांचं आरक्षण हिरावून घेणार आहे, कर्नाटक मॉडेल लागू करणार आहे असा आरोप मोदींनी केला. कर्नाटक मॉडेल सांगताना SC, ST, OBC यांच्यावर काँग्रेसनं अन्याय केला असं मोदी म्हणाले. कर्नाटकात काँग्रेस सरकारनं OBC कोट्यातून मुस्लिमांना आरक्षण द्यायला रातोरात एका कागदावर शिक्का मारून सगळ्या मुस्लिमांना OBC बनवलं. मुस्लिम OBCचे हकदार झाले. OBCचं सगळं आरक्षण त्यांनी लुटलं असा हल्लाबोल मोदींनी केला. आता हा फॉर्म्युला सगळ्या देशभर ते लागू करणार आहेत. 2012मध्ये यांच्या सरकारनं हे प्रयत्न केले होते तेव्हा त्यांना यश मिळालं नाही, पण आता संविधान बदलून ते दलित मागासलेल्यांचं आरक्षण वाटून टाकणार आहेत, OBCच्या आरक्षणावर डाका टाकणार आहेत असंही मोदी म्हणाले. शेवटी मोदींनी मांडलेला मुद्दा होता तो विकासाचा. गेल्या काही वर्षात काँग्रेस राष्ट्रवादीनं कोल्हापुरात विकास केला नाही. आमच्या सरकारच्या काळात मात्र मुंबई बँगलोर हायवेचं काम चालू आहे, शक्तीपीठ एक्सप्रेस होते, रेल्वेचा विकास होतोय, वंदे भारत येणार आहे, कोल्हापूर वैभववाडी रेल्वे होते, कोल्हापूर एअरपोर्ट विकसित होत आहे अशा विकास कामांचा उल्लेख मोदींनी केला. तसंच NDAनं आत्मनिर्भर भारत स्टार्टअप सुरू करण्याचं काम केलंय. मुद्रा योजनेतून आता 10 लाखांऐवजी 20 लाखांचं विना गॅरंटी लोन देण्याचा आमचा प्रयत्न आहे. महिलांच्या सुरक्षेसाठी आम्ही काम करणार आहोत. आम्ही रोजगार मेळाव्यातून सरकारी नोकऱ्यांमध्ये लाखो भरत्या केल्या आहेत. सरकारी क्षेत्रातही महिलांचं मोठं योगदान आहे.
कोल्हापुरात सहकारी क्षेत्रातही महिलांची भूमिका महत्त्वाची झाली आहे. आम्ही सेल्फ हेल्प ग्रुप सुरू करून 10 करोड महिलांना जोडून घेतलंय. महाराष्ट्रातही महिलांना त्याचा लाभ झालाय. आता आमचं सरकार सेल्फ हेल्प ग्रुपच्या 3 करोड महिलांना लखपती दीदी करण्याचा प्रयत्न करते. नारी शक्ती आमच्या पाठीशी आहे आणि वीरांगना ताराराणीच्या भूमीत येऊन काँग्रेसचे नेते मात्र, काँग्रेसचे युवराज मात्र नारी शक्ती संपवण्याची भाषा करतात, असं मोदी म्हणाले. तर मोदींच्या कोल्हापुरातल्या या भाषणाबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.